नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
डोंबिवलीत घडलेली एक धक्कादायक घटना. नवी मुंबईच्या घनसोलीहून कल्याणच्या दिशेने जाणाऱ्या बसला अचानक आग लागली. घारिवली बस स्टॉपजवळ ड्रायव्हरने बसमधून धूर येत असल्याचे पाहताच प्रसंगावधान राखून बस रस्त्याच्या कडेला थांबवली आणि प्रवाशांना त्वरित खाली उतरवले. ड्रायव्हरच्या वेळीच घेतलेल्या निर्णयामुळे बसमधील 10 प्रवाशांचे प्राण वाचले. प्रवाशांना सुखरूप खाली उतरल्यानंतर काही वेळातच बस जळून खाक झाली. केडीएमसीच्या पळावा फायर ब्रिगेडने घटनास्थळी धाव घेतली आणि अर्ध्या तासात आग आटोक्यात आणली. मात्र बस पूर्णपणे जळून खाक झाली. सुदैवाने जीवितहानी टळली, पण या घटनेमुळे संपूर्ण परिसरात प्रचंड वाहतूक कोंडी झाली. वाहतूक पोलिसांनी क्रेनच्या सहाय्याने बस रस्त्याच्या कडेला नेली आणि वाहतूक सुरळीत केली. ही घटना सकाळच्या व्यस्त वेळेत घडल्यामुळे कल्याणशील जंक्शनवर प्रचंड परिणाम झाला. याच मार्गावरून ज्वलनशील पदार्थ वाहून नेणारे ट्रक आणि टँकर जात असल्याने पोलिसांनी खबरदारी घेतली. प्रवाशांनी स्थानिक रिक्षा आणि खासगी वाहनांचा वापर करून आपला प्रवास पूर्ण केला. प्राथमिक अंदाजानुसार बसच्या सिस्टममध्ये बिघाड झाल्यामुळे आग लागल्याचे दिसत आहे. या घटनेमुळे बसच्या देखभाल व्यवस्थेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.